लासूरगाव येथे झालेल्या घटनेनं सर्वांचंच काळीज पिळून निघालं. गंगापूर तालुक्यातील लासूरगाव येथील शिवना नदीच्या पुलावरून पाण्यात पडलेल्या 9 वर्षीय मुलाचा बुडून दुर्दैवी अंत झाला. आयान जुबेर शेख असं या चौथीत शिकणाऱ्या मुलाचं नाव होतं. आयानचे आईवडील वीटभट्टी कामगार. आजी धुणं धुवायला नदीवर आली आणि सोबतच आयानही नदीच्या पाण्यात पुढे पुढे जाऊ लागला. काही पुढे गेल्यानंतर खड्ड्यांमुळे अडकून तोल जाऊन आयान थेट पाण्यात पडला. आजूबाजूला असणाऱ्यांनी बरीच शोधाशोध केली, परंतु अर्धा तास काही शोधण्यात यश मिळालं नाही. नदीच्या प्रवाहामुळे सिमेंटचा पूल उखडलाय. ठिकठिकाणी खड्डे तर स्लॅबचे गज सुद्धा उघडे पडलेत आणि ह्याच परिस्थितीनं आयांचा बळी घेतला. नदीवरील फरशी पुलावरून सातत्यानं पाणी वाहत असतं. पाण्याचं प्रमाणही कमी जास्त होत असतं. ग्रामस्थांना सुद्धा अंदाज घेऊनच ये जा करावी लागते. अशा परिस्थितीत या पुलाला बऱ्याच ठिकाणी भगदाड पडलंय. या फरशी पुलाची तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. आयांच्या या अपघाती मृत्यूमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त करण्यात येते.
ते पोर लहान पोरगं होतं, बहिणी माग माग चाललं होतं. त्याला गेली तर तिकडे पाणी द्यायला गेला तो. नाही ना, अंदाज नाही झाला, लहान होता ते. मोठं पाणी चाललं गेलं, पडलं, मग वर सापडलंच नाही खाली गेल्यावर. हे 10:30 10:45 झाला. ते 10 वर्षाचं आहे, चौथीला आहे. नाही ना, पाणी फुललेले पुलावर पडलं लई कमी आहे.
रस्ते आणि पुलांच्या बांधकामांना प्रगती मिळावी आणि अशा दुर्घटना टळाव्यात एवढंच या प्रसंगाच्या निमित्तानं म्हणावं लागेल.